एका माणसाची तुम्ही एवढी किंमत देता, गाव धडीला गाव लागलं, तुम्ही एका माणसाला किंमत देता.
मग एवढं वॉटर डिस्चार्ज होतो
अरे खरं बोल ना तू, काय म- लहान मुलांची तळतळाट घेतोस? अरे तू आतापर्यंत किती शंभर वेळा बोललास.
बर्बाद कराल तुम्ही या गोष्टी पायी.
लाज वाटायला पाहिजे साहेब या माणसाला.
त्या पिढ्या बर्बाद होतात, ही शेती बर्बाद होती, आतल्या कॅन्सरचे पेशंट होतात, किडनी स्टोन येतात ना, याचा थोडा तरी माणुसकीच्या दृष्टीने विचार करा एकदा तरी.
पन्नास टक्के लोकांना
आपल्याला लाजा वाटल्या पाहिजे, आपल्याला माणूस म्हणून लाज वाटली पाहिजे. जर हे पाणी जर आपल्या तुम- उद्या तुमच्या घरात आलं, तुम्हाला चालणार आहे?
घरापासून विचार केला असता.
मला सांगा, हे पाणी तुमच्या घरात आलं तर चालणार आहे का तुम्हाला? जर तुम्हाला हे पाणी चालणार आहे तर शेतकऱ्यांनी का सहन करायचं?
हे भ्रष्टाचारी साहेब.
हे तुम्हाला चालणार आहे पाणी घरात असलं तर?
रसायन प्रधान देश देश झालाय आता. कृषी प्रधान देश नाही राहिला भारत, रसायन प्रधान देश व्हायला लागला.
हे जर तुम्ही पाणी हे तुम्हाला चालणार नाही ना, तर मग काय ही माणसं राहत नाही तिकडं? तुम्ही तोंडावर बोर्ड करून सांगता मला एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट चालू आहे म्हणून.
पन्नास टक्के लोकांना कॅन्सर
साहेब, हे माणूस काय बोलला माहिती का त्या दिवशी?
गाव तुझ्या नाव करून देतो.
अरे हा सूर्य हा क्षेत्र, हे जर तुमचा एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट चालू असेल तर आग लावा ते एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांटला तुमच्या.
नाही, नाही, यांच्या घरात हे नेऊन ओतलं तर
म्हणजे तुमचं कन्फर्म आहे एमईपीएलचं पाणी आहे?
हो.
कन्फर्म आहे? ऑन रेकॉर्ड देणार? ऑन रेकॉर्ड देणार? ऑन रेकॉर्ड देणार? हे एमईपीएलचं पाणी ऑन रेकॉर्ड देणार?
आजच घ्या, आजच घ्या.
मॅडम, तुमची जबाबदारी.
देणार असेल तर सर आजच घ्या.
M E P L zero discharge company or they are allowed to leave the water?
साहेब, हे माणूस त्या दिवशी काय म्हणला माहिती का? म्हणला, आम्हाला की मी फक्त पगाराचा धनी आहे, मला बाकीची काय लेणं देणं नाही म्हणतो हा.
तुमचं म्हणणं एमईपीएलचं पाणी, एक
सांगू का ते रेकॉर्डिंग दाखवू का तुला?
एमईपीएलचं पाणी हे ऑन रेकॉर्ड मला पाहिजे. तुम्ही सगळ्यांसमोर बोला, मला ऑन रेकॉर्ड पाहिजे.
लिहून घ्या पाहिजे तर साहेब.
जर तुम्ही हे हे लेखी देत असाल तर एम-
तुम्हाला लेकरं बाळ नाही का आमची लेकरं बाळ पाणी पिते ते.
लेकरं बाळ अपंग व्हायला लागली पिढी, माहिती का यांच्या
तर तुम्ही मला एक्सप्लेनेशन द्यायचं. जर हे एमईपीएलचं पाणी हे जर तुमचं एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट ऑपरेट करणारा अधिकारी सांगत असेल तर मग झिरो डिस्चार्जचं म्हणणं आहे.
आमचं भविष्य काय
मी फक्त
लेखी लिहून लेखी लिहून घ्या, लेखी लगेच.
बाकी कुठल्या कंपनीचं
नाही नाही मॅडम, लेखी लिहून घ्या लगेच यांच्याकडून.
मला सगळ्या कंपन्यांचं रिपोर्ट आता आता तुम्ही सांगा,
हे आज बोलतो उद्या कुठं बोलतोय?
सीईटीपी
वरचं टाटा बॅटरीचं किती पाणी खाली सोडतंय?
सीईटीपी ला येतच नाही सर त्यांचं पाणी.
टाटा बॅटरीचं किती पाणी खाली येतं?
हे उत्तर द्या ना, दुसरं काय टाळाटाळीचं बोलताय तुम्ही?
कुरकुरे पेप्सिकोचं किती पाणी खाली येतं? आता याच्यामध्ये सॉल्ट आहे, सॉल्ट कुठून येतात? काय झोपा काढता तुम्ही?
साहेब, माझ्याकडे साहेब फक्त सीईटीपी ऑपरेशन आहे.
अहो, मग तुम्ही सीईटीपी ऑपरेशन करता,
त्याच्यामध्ये फक्त एकाच कंपनीचं पाणी येतं सर त्याच्याकडे.
साहेब, तुम्ही राजीनामा द्या आणि आमची शेती करा.
एमपीसीबी.
नाही नाही सर, बाकीचे एमपीसीबी.
अरे काय बिनलाजासारखा बोलतोय रे, अधिकारी का भिताडे?
पाणी कंपन्याचे येतात, सीईटीपी बरोबर चालत नाही, सेम डायरेक्शन मी
सो सीईटीपी बरोबर चालत नाही हे तुमचं म्हणणं आहे?
सेम डायरेक्शन आपण.
मला एफिशियन्सी रिपोर्ट द्या तुमचा. सीईटीपीचा एफिशियन्सी रिपोर्ट मला हवा आहे. ठीक आहे. दुसरं, यांचा जो एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट असायला पाहिजे आतमध्ये, हा आतमध्ये असायला पाहिजे. तुम्हाला कल्पना नाही त्याची? तुम्ही त्याची पाहणी केली?